नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि ही वेळ होती सकाळची. माझी आंघोळ वगैरे छान झाली होती आणि मी सकाळी उठल्याबरोबरच आज उडदाची डाळ भिजत घातली होती, कारण मला बनवायचा होता सांबारवडा. तर सांबारवड्यासाठी मी डाळ तर भिजत घातली होती. तर आता म्हटलं कामं पूर्ण होईपर्यंत छान भिजून जाईल, म्हणून मग आंघोळ झाल्यानंतर बघितली तर डाळ छान भिजली होती. आणि आता लावून घेणार आहे सांबारसाठी डाळ. तर सांबार बनवण्यासाठी मी तुरीची डाळ एक वाटी आणि अर्धी वाटी मसूर डाळ घेतली आहे. चना डाळ संपली होती माझ्याकडली, त्यामुळे दोनच डाळी घेतले फक्त. आणि घरी धोप्याचे पानं पाच सहा उगवले आहे, परंतु ते बाकीचे पानं असे जळल्यासारखे झाले आहे उन्हाने, त्यामुळे फक्त दोनच पानं छान होते. मग त्याला सोबती पुन्हा दोन तीन वांगे, एक गाजर आणि एक टमाटर बारीक छान चिरून घेतले आणि ते कुकरमध्ये डाळ छान स्वच्छ धुवून घेतली. त्यामध्ये वांगे, टमाटर, गाजर सगळं टाकून घेतलं, धोप्याची पानं वगैरे, आणि थोडं तेल आणि हळद टाकून घेऊन कुकर लावून दिला. आणि आता डाळ बारीक वाटून घेणार आहे उडदाची. तर भिजल्यानंतर डाळ पुन्हा छान स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि आता मिक्सरला वाटून घेतली. तर मिक्सरला वाटल्यानंतर आपण जेव्हा पुन्हा भांड्यामध्ये घेतो तेव्हा असं वाटते की ते हलकी झाली पाहिजे. जेव्हा आपण ते वडे तळतो तेव्हा डाळ ही हलकी झाली पाहिजे, त्यासाठी पुन्हा हातानं फेटावं लागते. तर आता हातानं फेटायची काही गरज नाही, डायरेक्ट मिक्सरमध्येच चांगली बारीक वाटून घ्यायची आणि वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये ते जे सारण तयार केलं आहे आपण ते टाकून बघायचं की पाण्यावर तरंगते की नाही. जेव्हा आपण ते सारण टाकतो वाटीमध्ये तेव्हा जर पाण्यावर तरंगलं तर ठीक, नाहीतर मग हातानं फेटलं तरी चालते, नाहीतर मग पुन्हा मिक्सरला लावून घ्या. तर अशा पद्धतीने आता डाळ छान हलकी झाली होती माझी आणि चांगली झाली होती. मग त्याच डाळीमध्ये पुन्हा थोडंसं सांबार, दोन मिरची आणि अद्रक किसून घातलं आहे मी आणि थोडं मीठ टाकलं आहे आणि डाळ बाजूला ठेवून घेतली. आणि आता बनवणार आहे सांबार. तर सांबार बनवण्यासाठी डाळ छान शिजली होती आणि आता फोडणी देणार आहे. तर तेल गरम करून घेतलं, जिरा मोहरीची छान फोडणी दिली, त्यात लाल मिरची टाकून घेतली, कढीपत्ता, लसण, जिरं आणि थोडी मेथी, दोन तीन मेथीचे दाणे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले आणि ते टाकले. आणि त्यानंतर मग कांदा टाकला आणि छान फिरवून घ्यायचं. आणि त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, हळद टाकून फिरवून घ्यायचं. मग त्यामध्ये थोडासा हिंग टाकायचा, अगदी थोडाच टाकायचा हिंग, जास्त नाही टाकायचा.
त्यामध्ये थोडीशी हळद. आता मी यामध्ये 3 चम्मच तिखट टाकला आहे. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तिखट टाकून घ्यायचं. तिखट, मीठ, हळद हे सगळं टाकल्यानंतर चांगलं फिरवून घ्यायचं आणि नंतर मग चिंचेचं पाणी टाकायचं. तर चिंच भिजत घातली होती मी आणि त्याचा छान कोळ बनवला होता, तो वाटीवर टाकून घेतला आणि आता थोडंसं सांबार मसाला टाकायचा आणि छान हा मसाला पूर्णपणे शिजू द्यायचा. आणि हा मसाला पूर्ण शिजल्यानंतर मग आपली डाळ फोडणीला घालायची. झाला सांबार तयार. या पद्धतीने आता सांबार तयार करून घेतला आणि आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. आणि याला उकळी आल्यानंतर मग आता थोडंसं घट्ट झालं होतं तर मी पुन्हा थोडं पाणी टाकून घेतलं, कारण सांबारवडा असो किंवा मेदूवडा असो याच्यासोबत भाजी ही जास्त पाहिजे, म्हणजे सांबार हा जास्त पाहिजे. तर मी यासोबत चटणी बनवली नव्हती, त्यामुळे मी मग सांबार जास्त बनवून घेतला. तर आणि मग उकळी आल्यानंतर त्यामध्ये सांबार टाकून घेतला आणि आता बनवायचे होते वडे. तर एक साईडने मी पहिलेच तेल तिकडल्या शेगडीवर गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि आता सांबार उतरवल्यानंतर तेल छान गरम झालं होतं. आणि तेल खूप गरम पण नाही पाहिजे आणि कमी गरम पण नाही पाहिजे, म्हणजे मीडियम पाहिजे तेल. तर या पद्धतीने पहिले थोडंसं सारण टाकून बघायचं. जर टाकल्याबरोबर आपलं टाकलेलं सारण जर लवकर वरती आलं तर समजायचं तेल चांगलं गरम आहे. तर या पद्धतीने आता मी पहिले चाळणीवर घेऊन वडे टाकून पाहिले, परंतु मला ना ते बरोबर वाटलंच नाही, म्हणजे खूप त्रासदायक वाटलं. म्हणजे चाळणीवर घ्या, त्यावर थापा आणि नंतर टाका. परंतु माझं सारण छान घट्ट होतं, खूप काही पातळ नव्हतं, म्हणून हाताचे पण जमले असते. म्हणून मग मी हा पहिला फेर काढून घेतला वड्यांचा चाळणीवर घेऊन आणि त्यानंतर मग दुसरा फेर जो टाकला आहे तो मी हातानंच टाकला आहे. तर बघा किती छान आणि अगदी इतके खुसखुशीत झाले होते ना वडे आणि मुलांना खूप आवडले. तर या पद्धतीने आता मी पूर्ण वडे बनवून घेतले आणि सगळ्यांनी आवडीनं खाल्ले, खूप छान झाले होते अगदी. तर आणि आता बघा मी हातानं पण टाकले, हातानेच मला आवडले टाकलेले, कारण खूप जर सारण पातळ असेल तरच हातावर जमत नाही, नाहीतर सारण जर छान घट्ट असेल ना तर छान हातानं पण जमते. तर या पद्धतीने मी मेंदूवडा म्हणा किंवा सांबारवडा म्हणा बनवून बघितला आणि छान झालं होतं. तर कसा वाटला आजचा सांबारवड्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि या खायला. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.